लाडकी बहिणीसाठी आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाच्या 7,000 कोटी वळवलेला निधी परत करा, आदिवासी संघटना आक्रमक. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री व समाज कल्याण मंत्री यांना निवेदन. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा 7,000 कोटी रुपये वळवलेला निधी आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागात परत करावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार व भारतीय स्वाभिमान संघाच्या वतीने करण्यात आली. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आले. हेच निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री व समाज कल्याण मंत्री यांनाही पाठवण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे खानदेश प्रभारी रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमान संघाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनील गावित, शेलदा गावातील तुवाजा पावरा, प्रताप पावरा, राजेंद्र पावरा, दारासिंग पावरा, दिलवरसिंग पावरा, वेल्ला पावरा, डोग्या पावरा, छोटा पावरा, बोपारी पावरा, गिसली पावरा, मीना पावरा, सेवी पावरा, दवणी पावरा आदी 20 ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या जोरावर महायुती सरकारच्या उमेदवारांना भरभरून मते मिळाली असून महायुती सरकार सत्तेवर आले आहे. ही योजना राबविण्यासाठी सरकारला डोकेदुखी निर्माण झाल्यानंतर सरकारने विकासापासून वंचित घटकातील आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागातील एकूण 7,000 कोटी रुपये लाडक्या बहीण योजनेसाठी वळवला आहे. ही बाब आदिवासी व मागासवर्गीय समाजाच्या विकासासाठी अत्यंत धोकादायक व अन्यायकारक आहे. सरकारने अर्थसंकल्प अधिवेशनात आदिवासी विकास विभागाचा 4,000 कोटी व समाज कल्याण विभागाच्या 3,000 कोटी असा एकूण 7,000 कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी वळवला आहे. यातून सरकारने आदिवासी व मागासवर्गीय बांधवांच्या विकासाला कात्री लावली आहे. आदिवासी बांधव अजूनही आपल्या मूलभूत हक्कांपासून वंचित आहेत, विकासापासून कोसो दूर आहेत. आदिवासींचा व मागासवर्गीय समाजाचा विकास करायचा असेल तर त्यांचा निधी हा त्यांच्याच विकासासाठी मिळाला पाहिजे. म्हणून लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा 7,000 कोटी निधी वळवला आहे, तो त्या विभागास परत करण्यात यावा, हीच नम्र विनंती. अन्यथा सरकारच्या या निर्णयाविरोधात बिरसा फायटर संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स व भारतीय स्वाभिमान संघ अशा आदिवासी संघटनेकडून देण्यात आलाय.
लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा 7,000 कोटी निधी वळवलेला आहे, तो परत आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाला परत करण्यात यावा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना आमच्या संघटनेतर्फे दिलेलं आहे. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेच्या बळावरतीच हे सरकार या सरकार, युती सरकार हे आज सत्तेवर आहे. आज ही लाडकी बहीण योजना या सरकारसाठी डोकेदुखी ठरल्यानंतर जे वंचित घटक आहेत, आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभाग जे मागासवर्गीय विभाग आहे, त्यांचा निधी या सरकारने वळवलेला आहे. ही आमच्या आदिवासी बांधवांवरती खूप अन्यायकारक बाब आहे. आजही तुम्ही नंदुरबारसारख्या दुर्गम भागामध्ये जर गेलात तर आमचे आदिवासी बांधव पाणी, वीज, रस्ता, शाळा, अंगणवाडी अशा काही मूलभूत समस्या आहेत त्यापासून आजही वंचित आहेत. त्यांचा विकास जर करायचा असेल तर त्यांचा निधी हा त्यांनाच मिळाला पाहिजे. म्हणून हा आदिवासी विकास विभागाचा 4000 कोटी रुपये व समाज कल्याण विभागाचा 3000 कोटी रुपये असे एकूण 7000 कोटी रुपये जो निधी लाडक्या बहीण योजनेसाठी वळवलेला आहे तो त्या विभागाला परत करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. या योजनेचा आम्ही बिलकुल विरोध करत नाही, परंतु आमचा मागासवर्गीय लोकांचाच निधी त्या योजनेसाठी तुम्ही कशाला वापरता? अन्न बजेटमधनं तुम्ही तो वापरा, आम्हाला काही हरकत नाही. म्हणून सरकारच्या या निर्णयाच्या विरोधामध्ये आम्ही येत्या 8 दिवसामध्ये तीव्र आंदोलन छेडू. सरकारने हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा आणि आमच्या विभागाला जो निधी त्यांनी लाडक्या बहिणीसाठी वळवलेला आहे तो परत करावा अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
अधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये प्रमुख आमचे 3 निवेदने आहेत. त्यापैकी जे लाडली बहिणीकरिता शासनाने जो आदिवासी विकास विभागाचा निधी आहे 4 कोटी आणि समाज कल्याण विभागाचा 3 कोटी असं एकूण 7 कोटी रुपये त्या लाडली बहीणच्या त्यांना देण्यासाठी तो वर्ग करण्यात आला आहे. तर तो जो निधी आहे तो इकडे आदिवासी विकास विभागाकडे वर्ग करण्यात यावा. आणि जसं आता या गावाची जी गंभीर समस्या आहे, जर आमच्या आदिवासी समाजाच्या 77 वर्षात स्वतंत्र होऊन देखील जर अन्न, वीज, पाणी आणि हँडपंप देखील आम्हाला टाकू दिला जात नसेल आणि आमचा निधी तिकडे लाडली बहीणकडे वर्ग केला जात असेल, ती ही एक गंभीर बाब आहे. तर या माध्यमातून आम्ही माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना हे निवेदन देण्यात आलं आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, धडगाव, नंदुरबार.